काल भव्य दिव्य असं आटपाडी शेटफळ येथे मैदान संपन्न झाले. त्या मैदान ज्या ज्यानं गाजवलं असा हिंदकेसरी शिरसवडीचा रायफल आपण त्याच्या शेडला आलोय मुलाखत घेण्यासाठी. काय सांगाल कालच्या आनंदाबद्दल?
काल आनंद जरा वेगळाच होता, कारण अं, मोठ्या रकमेचं मोठं मैदान बैलानं मारलं होतं. दुसरी गोष्ट, गाडी आमची चांगलीच पळती दोन्ही बैलाची. थोडासा म्हणजे आमचाच बॅड लक म्हणायला लागेल. मी सांगत होतो पुसेगावमध्ये की बाबा आपण गाडी खांद फिरवून हाणूया, ते जरा ऐकलं नाही. आज हम्म चांगली पळाली असती गाडी.
चांगली पळाली असती गाडी पुसेगावात. अं, काल आज एक नंबर केला ती उद्या माणसं त्या बैलासोबत पळत नाहीत. तुम्ही एवढ्या मोठ्या मैदानात गाडी सीमेला बसली नाही, ते पण कसं काय हो? परत मोठ्याच मैदानात कसं काय गाडी पळवायला बघितली?
पळवली म्हणजे कसं आहे, आता आमची गाडी झाली टाकाटाकी, एक नंबर पळाली गाडी, अडचणीचा विषय काही नाही.
पळाली काल, काय सांगा?
आणि महत्वाचा विषय, काल सगळं आबांच्या लोकांनी सगळं माझं ऐकलं बाबा. तिथं मी आधी सांगितलं होतं, माझा बैल तीन फेरं डावीनच पळणार, तुमचा तीन फेरं उजवीनच पळवायचा.
गाडीला स्पीड चांगलं लागलं होतं.
स्पीड म्हणजे गाडी त्या खांद्यावर पळणारच होती, मला माहित होतं ना.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे बैल दुखापतीतून मला मधी दोन तीन दिवसा पहिलं बैलाच्या पायाला लागलं, त्यातून नीट होऊन बैलानं पुन्हा एकदा ते मोठ्या मैदानात तुम्हाला गुलाल घेऊन दिला.
नाही नाही, सगळ्याला दाखवून दिलं हो. मा- नाव ठेवणाऱ्यांना पण दाखवून दिलं की बाबा बैल काय आहे ते.
आ- आत्ताच मला वाटते दोन तीन मैदान बैलाची कुठे ते बाबा सीमेला ही होत होती, तर अडचणी आले का बाबा?
नाही, अडचणी येत राहते त्याच. कसं आहे, बैल ज्याचा पळायचा थांबतो त्याला अडचणी शंभर, ज्याचा बैल पळतो त्याला अडचणी काय नाही ते येत.
म्हणजे जोपर्यंत तुमचा बैल गुलाला तेव्हा तुम्हाला माणसं होईल.
तोवर तुम्हाला किंमत आहे, तोवर ब- नंतर तुम्हाला किंमत नाही.
अं, आता एवढं सगळं झालं होतं ते हे नियोजन कसं काय झालं होतं तुमचं?
आणि नियोजन मी स्वतः केलं होतं. काय म्हणजे असं बसून स्वतः नियोजन केलं होतं की काय नाही म्हणलं, हे पुसेगाव मैदानात जरी आपली हार झाली असली तरी असं काय एक नंबर करणाऱ्या गाडीनं आपल्याला मारलं म्हणजे त्यात आपल्याला दुःख मानायचं गरज नाही. खेळ आहे हा. आज एक ते करतेली, उद्या एक आपण करू, परवा ती एक करतेली, परवा असं म्हणजे ही चालतच राहतं राडगाड, त्याचा विषय नाही. फक्त म्हणजे कुठल्या म्हणजे नदीविषयी कोणाचा कोणाचा पण नदी असू द्या, पळणारा बैल हा पळणारच.
अं, एवढं लांब जाऊन तुम्हाला पुन्हा एकदा गुलाल ठेवलं त्यानं,
होय की, बरोबर आहे, अडचणीचा विषय
त्याच्याबद्दल काय सांगाल की तुमच्यासाठी पोहतोय तो?
नाही. माझ्यासाठी पळतोय, गावासाठी पळतोय. शेवटी कसं आहे, बैलानं महाराष्ट्रावर किंवा हिंदुस्थानात अख्ख्या नाव आज शिरसवडी गाव कुठं आहे आणि शिरसवडी गावातला विकास प्रल्हाद गाडगे कुठं आहे, तिच्या बैलानं दाखवून दिलं. हो, तुमच्यापाशी कोटी रुपये संपत्ती, दोन कोटी रुपये असले तर कोण कोणाला विचारतं? आज पैसा म्हणजे भरपूर काय सर्वस्व नाही आहे, पैसा म्हणजे सर्वस्व नाही.
कालचं मैदान कसं मन- संपन्न झालं काय झालं?
कालचं मैदान चांगलं झालं, आयोजकांनी मैदान बी चांगलं घेतलं, काय अडचण नाही, कोणावर अन्याय नाही, काय नाही.
तर बैल मला वाटतं न- वडकीच्या मैदानात डावीनं पळवलं, त्याच्यावर तुम्ही व- डावीनं पळवलं नाही आज.
नाही त्याच्यावर डावीनं पळवला वडगाव मैदानात, परत तीच गाडी आम्ही मथुरांची नाही का आणली, तीच आमचा आणखीन फुटाभऱ्यात तोच सामना झाला, म्हणजे हे विषय झाला.
हम्म. हा. मग तो आणि ते- ह्याच्याबद्दल काय सांगाल? गाडीला स्पीड चांगलं लागतं पण कुठं तरी त्या दिवशी बॅड लक होतं गाडीचं,
नाही स्पीड आपल्या बॅडलक थोडंफार राहतं मागं पुढे प्यायचं, असं काय नसते. ती बी बैल माझी जायची, ह्यो बी बैल त्यांचा, म्हणजे पिंटू शेट म्हणा, आज मथुरचं मालक म्हणा, गोटचं मालक म्हणा किंवा बकासूरचं मालक म्हणा, ही कशी बैल एक नंबराची, सगळी बैल एक नंबराची बैल आहे ती. उन्नीस बीस काहीतरी होत जात. आता काल कसं असतंय, अनेकाचं अनेक म्हणणं असतंय, शेवटी कसं आहे गाडी पळायची पळतीच, कटनाला पळू द्या, मावाला पळू द्या, ती गाडी रायफलची आणि मथुरची गाडी ही पळतीच, त्यात काय विषय ना, खांद्याला खांदा आहे, दोन खांदी ह्यो बाहेर पळतोय, दोन खांदी तो बाहेर पळतोय, त्यामुळे विषय काय येत नाही.
गाडीला स्पीड लागला असतं.
आता कालची गाडी पण आमची अशी होती, माझा दोन खांदी बाहेर ना, त्यांचा दोन खांदी आत ना.
अं, काल मला वाटतं गटाला पब्लिकनं पळून सेमी फायनल काढणं कसं काय होतं ते?
गटानं पब्लिकनं मुद्दाम मी तो बैल घातला पाखऱ्या, म्हणलं माझा डावीलाच असू द्या, तुमचा उजवीने पब्लिकला घाला, माझ्या बैलावर नाही टेस्ट करणार तर पुन्हा करणार म्हणलं, असा विषय आहे ना.
हम्म. चिवळा ड्रायव्हर बद्दल काय सांगाल? त्यांनी काय
चिवळा ड्रायव्हर म्हणजे कसं आहे, चिवळा ड्रायव्हरला मी जरा लांबूनच ओळखत होतो आतापर्यंत, म्हणजे बराच तसा माझा काळ जुना आहे त्यांचा माझा, पण म्हणजे एवढा परिचय नव्हता बाबा की
म्हणजे दिस- भेटायचं बोलायचं पण एवढं म्हणजे गाडी बसणं नाही ना.
हा रिलेशन एवढं जवळचं नव्हतं. आता का गेल्या वर्षी पुसेगावात बी आमचं म्हणजे ड्रायव्हरवरनच गोळ झाला, आणि यंदा मी पुसेगावात आमचा ड्रायव्हरवरनच म्हणजे पायऱ्या तुटत होता, पण म्हणलं तसं नको करायला, एखादा फेरा ही आणेल, एखादा फेरा ती आणेल, कसं तरी करून आपलं गाठ घालूया कुठे,
म्हणजे माणसाने समजून घेतलं पाहिजे की बाबा आपण आज ह्या बैलासोबत हार झाली ते गा- कशामुळे झाले ते पुढच्या मैदानात नीट केलं पाहिजे.
ती भरून निघाली पाहिजे. नाही ती आमची चूक पुसेगावातली, आम्ही माझी माझी स्वतःला मला माहित होतं की पुसेगावात चूक झाली ती झाली, कारण बैल आम्हाला सीमेला झोपताना बैलच आम्हाला गावत नव्हता, इतकी गर्दी, आणि मी तिथं जास्त बैल झोपून ठेवलेली होती, सीमी सुद्धा टाइम झाला होता. आता कशी करणार, झोपलेली बैल परत सोडा येत नाही, नाही तर मी तिथं स्वतः हजर असतो तर मी बैल माझा डावीनं घालून ते बैल उजवीनच घातला असता, पण मी स्वतः जातीनं हजर नव्हतो तिथं.
हो. काल सगळ्यात महत्वाचं म्हणजे लय जण म्हणले होते की बाबा संध्याकाळ झाली, लाईट लागले की रायफल कोण आज एक नंबर करणार, असं कालवा खाली मैदानात चालू होतं.
विषय कालवा म्हणजे कसं आहे, अंधार थोडासा पडला, झाजर पडली की आपलं सातारा एक्सप्रेस बलमा आणि आपला रायफल ही दोन बैल अशी होती की अंधार पडला की सुटी नाही, लाईट लागली अंधार पडला की सुटी नाही,
लाईट लागली की बैल अं, बैलाचं थोडं पायाला लागलं, तो का कसा होता तुमचा?
थोडासा काळ गेला बेताचा.
कसं काय तुम्हाला माहिती क- पडलं की बाबा बैलाचं थोडं पायाला दुखापत झालेली आहे?
नाही कसं असतंय, माझं चोवीस तास लक्ष असतंय बैलावर, क्लिअर पूर्णपणे, कारण मी घरी दुसरं काय काम करत नाही, बैलाशिवाय दुसरं मी काही सुद्धा इथलं तांबे तिथं करत नाही, काही मी बैलापाशी ब- पडूनच असतोय काही.
हम्म. कारण आम्ही मैदानात पण बघतो की कोण नसलं तरी तुम्ही बैलापासून हालत नाही थोडं पण.
मी बैलापासून जातच कुठंच जात नाही, गाड्या बघायला जात नाही, कुठं जात नाही, काय नाही काय नाही, अजिबात गाड्यापासून कुठं हालतच नाही मी बैलापासून.
बैल बैलापाशी कंटिन्यू असतात तुम्ही.
कंटिन्यू कंटिन्यू
कोण पण आलं ते तिथं तुम्ही भेटतात त्यांना.
कंटिन्यू कंटिन्यू संध्याकाळी झोपायचं सुद्धा त्याच्याजवळच असते.
काल कसं वाटत होतं का तुम्हाला की बाबा एवढं मोठ्या मैदानात आपला पुन्हा एकदा कमबॅक होईल म्हणून?
नाही, कमबॅक होईल म्हणजे मला गाडीची गॅरंटी होती, गाडी राहणार गुलाला. कोणाची कोणाची बी जरी गाडी लागली तर गाडी सुखासुखी मार खात नव्हती. आम्हाला काल चांगलं माहित होतं की एक नंबर करायला असं म्हणजे कोणाला तरी काय वाटतं एक नंबर आज आपण करणार आहे का.
मग तुम्ही असं गेलेलं की बाबा आज गुलालात राहावं कुठे ते बैलाचं.
हा, आपली एक अपेक्षा होती काय ना बाबा पुसेगावचा गुलाल जर आपल्या हातातला गेला असता तरी आपण आज शंभर टक्के गुलालाला पात्र होणार, म्हणजे काय ना काय तरी होऊन गाडी गुलालाला पात्र होईल असं म्हणजे मला आत्मविश्वास होता.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे की अं, एक अं, नितीन आबा शेवाळ असतील आणि तुमचा एकामेकावरचा विश्वास की बाबा हे- आपण ही गाडी पुन्हा एकदा पळवली तर गुलाल आपल्याला भेटेल.
आणि तेच की अमोल कोटे त्यांचं मॅनेजर आहेत ना, त्यांना मी म्हणलं कसं आहे आपण गाडी पळवूया. बैल दोन दिवस तीन दिवस माझा आजारी असताना सुद्धा मी त्यांना शब्द का दिला नाही, म्हणलं मी बैल फ्रेश करून आणतो, त्याची काळजी तुम्ही करू नका. पण असं म्हणजे अगदी जीवावर दगड ठेवूनच काल त्याला घेऊन गेलो तुम्ही, काय नाही म्हणजे हाय आजारी पण असू द्या म्हणून तरी पण म्हणलं बैल चांगला आहे, गाडी चांगली पळती, उन्नीस बीस मध्ये आपलं काम होऊन जाईल.
कारण कारण आबाला बी कुठेतरी मला वाटतंय स- सासवडला एक नंबर केला त्याच्यावर त्यांना पण गुलाल कुठेतरी भेटत नव्हता एक नंबरचा.
तसंच झालं. होय की नाही, त्यांनी आता कारण एवढ्या मोठ्या रकमेची खरेदी त्यांनी पण केली आहे.
आणि त्यां
आणि शेवटी कसं आहे, आबांचा स्वभाव म्हणजे आज त्यांच्यासारखा स्वभाव कोणाचाच नाही.
आणि काल मुलाखतीमध्ये आबा पण बोलले की बाबा की समजा आज आपल्या गाडीनं मार खाल्ला तर ते बघायचं की एकामेकाच्या बैलाला बिना दोष देता कशामुळे झालंय हे हे चुकी नीट करून पुढच्या मैदानात तीच गाडी पळवून बघायची.
हो तेच की केलं, बरोबर आहे.
आणि तेच तुम्ही केलं. अं, काय सांगाल कसं झालं होतं कालचं नियोजन?
नाही, कालचं नियोजन झालं होतं चांगलं, कालच्या नियोजनाचा काय विषय नव्हता, गाडी चांगलीच पळाली काल.
आता दोन दिवसात बैलाला तुम्ही नीट कसं काय केलं म्हणजे काय?
दोन दिवसात नीट म्हणजे काय, आम्हाला त्याची गॅरंटी, आम्ही दररोज पळून एक नंबर केलेला बैल आहे तो, आमची आम्हाला त्याची फुल गॅरंटी आहे की काय असं तीन दिवस सलग एक नंबर करणारा बैल आपला शिरसोडीतला रायफल.
हम्म. हम्म. आणि त्याच्या नक्की म्हणजे थोडस नक्कीचा भाग पण गेलेला आहे, पण त्यातनं पण ते तुमच्यासाठी नावासाठी पाहू.
हा, नाही, नावासाठी पळाला, जीवाचं रान करून काल पळाला, काय अडचणीचा विषय नाही.